आजची गोष्ट आहे अमृत मंथनाची. भागवत पुराण आणि विष्णू पुराणानुसार देव आणि दानवामध्ये समुद्रमंथन झालं होतं. एकदा इंद्रदेवाकडून नकळतपणे दुर्वास ऋषींचा अपमान झाला होता. त्यावर रागावून ऋषींनी इंद्राला तुझं वैभव नष्ट होईल असा शाप दिला. या शापाच्या प्रभावामुळे शक्तिहीन झाल्यामुळे देव दैत्यांबरोबर झालेल्या युद्धात निष्प्रभ होऊ लागले. दैत्यांनी स्वर्ग जिंकून घेतला. शिवाय दैत्यगुरु शुक्राचार्य यांच्याजवळ असलेल्या संजीवनी विद्येमुळे राक्षस पुन्हा जिवंत होऊ लागले. त्यामुळे देवांचा प्रभाव कमी झाला होता. अखेरीस सर्व देव श्री विष्णूला शरण गेले. त्यांनी देवांना समुद्रमंथन करण्याचा सल्ला दिला. समुद्राच्या तळाशी असलेलं अमृत देवांना मिळावं हे कारण होतं. इतरही अमूल्य रत्न होती, पण समुद्रात दडलेली रत्न बाहेर काढणं सोपं नव्हतं. समुद्रमंथन कठीण काम होतं. एकट्या देवांना हे शक्यच नव्हतं. त्यामुळे श्रीहरींनी या प्रक्रियेत दानवांना सामील करण्याचा सल्ला दिला. मंथनातून मिळणाऱ्या अमृताचं राक्षसांपासून रक्षण करण्याचं वचन श्रीहरींनी दिलं. राक्षसांजवळ मदत मागितली. अमृताच्या आशेने ते तयार झाले. अतिविशाल समुद्राला घुसळणारी रवी म्हणून मंदार पर्वत वापरायचं ठरलं आणि दोरखंड म्हणून नागराज वासुकी या महाकाय सर्पाची निवड झाली. सर्पाच्या शेपटीच्या बाजूने उभं राहणं दैत्यांना अपमानकारक वाटलं, म्हणून त्यांनी मस्तकाजवळ उभं राहण्याचं ठरवलं. देवांनाही हेच हवं होतं. समुद्र घुसळताना पर्वत समुद्रात बुडू लागला, तेव्हा पर्वत समुद्रात स्थिर राहणं गरजेचं होतं. त्यावर उपाय म्हणून पालनहार श्री विष्णूंनी प्रचंड कासवाचं रूप घेतलं आणि ते मंदार पर्वताच्या खाली राहिले. कासवाच्या पाठीवर पर्वत स्थिर झाला. मंथन पुन्हा सुरू झालं. दोन्ही बाजूंनी देवदानवांनी वासुकीला ओढत मंदार पर्वताला घुसळणं सुरू केलं. तेव्हा ताणामुळे वासुकीच्या तोंडातून फुत्कार निघायला लागले. ते विषारी असल्यामुळे काही राक्षस मरण पावले, पण त्यांनीच हट्टाने ती बाजू मागितली असल्याने काही करता येत नव्हतं. अमृताच्या लोभामुळे घुसळणं सुरूच राहिलं. आता समुद्रातून एक एक करून दिव्यरत्न बाहेर यायला लागली. कामधेनू गाय, पारिजात वृक्ष, ऐरावत, कौस्तुभमणी अशी रत्न बाहेर यायला लागली. देवी लक्ष्मी समुद्रकन्या असल्याने तीही या मंथनातून बाहेर आली आणि तिने भगवान विष्णूला वरलं. या मंथनातून हलाहल नावाचं महाभयंकर विषही बाहेर आलं. हे विष अतिशय जालिम होतं. देवदानवांना याचा त्रास होऊ लागला. त्याचं एकही थेंब सृष्टीसाठी घातक ठरणार होता. हे जालिम विष घेण्यासाठी कोणीच पुढे येत नव्हतं. तेव्हा सृष्टीचा विनाश टाळण्यासाठी भगवान शंकरांनी तत्काळ ते हलाहल प्राशन करायला सुरुवात केली. विष प्राशनामुळे त्यांना दाह व्हायला सुरुवात झाली. देवी पार्वतीने त्यांच्या गळ्यावर हात ठेवून आपल्या शक्तीने त्याचा प्रसार रोखला. महादेवाचा गळा विषामुळे निळा पडला, त्यामुळे त्यांना नीळकंठ हे नाव पडलं. विषामुळे होणारा दाह करण्यासाठी गळ्याभोवती नाग गुंडाळला. तसेच समुद्रातून निघालेला चंद्र देखील त्यांच्या मस्तकावर विराजमान झाला. पुन्हा मंथन सुरू झालं आणि सर्वात शेवटी अमृताचा कलश घेऊन धन्वंतरी प्रकट झाले. अमृत बाहेर येताच असुरांमध्ये ते मिळवण्यासाठी भांडणं सुरू झाली. तेव्हा असुरांचं लक्ष विचलित करण्यासाठी विष्णूंनी अतिशय मनमोहक स्त्री मोहिनीचं रूप घेतलं. तिने मी देवदानवामध्ये अमृताचं समान वाटप करेन असं असुरांना आश्वासन दिलं आणि कलश स्वतःजवळ घेतला. मोहिनी चतुराईने देवांना अमृत देऊन असुरांना फक्त पाणी देऊ लागली. तिच्या रूपावर भाळलेल्या असुरांना ते लक्षात येत नव्हतं. फक्त एका दैत्याला काहीतरी चुकीचं घडत असावं अशी शंका आली आणि तो रूप बदलून देवामध्ये चंद्र आणि सूर्याच्या बाजूला बसला. मोहिनीने त्याला अमृत दिलं. तेवढ्यात तो असुर असल्याचं देवांच्या लक्षात आलं. त्याचा अमृताचा घोट खाली उतरण्याआधीच श्री विष्णूंनी सुदर्शन चक्राने त्याचं मस्तक वेगळं केलं. पण उशीर झाला होता. तो अमर झाला होता. त्याच्या शरीराचे दोन्ही तुकडे अमर होते. नंतर ब्रह्मादेवानी मस्तकाला सर्पाचं शरीर दिलं, ज्याला राहू म्हणतात, तर धडाला सर्पाचं मस्तक दिलं, ज्याला केतू म्हणतात. अशा प्रकारे समुद्रमंथन संपन्न होऊन देवतांना अमृत प्राप्त झालं. अमृताचं वाटप होत असताना त्याचे काही थेंब पृथ्वीवर 4 ठिकाणी पडले. ती ठिकाणं म्हणजेच प्रयागराज, नाशिक, हरिद्वार आणि उज्जैन होय. या ठिकाणी कुंभमेळा भरतो. त्याचं आध्यात्मिक महत्त्व खूप मोठं आहे. तसंच मंथनाच्या वेळी श्रीहरींच्या मोहिनी रूपावर श्री शंकर भाळले होते. त्यांच्याच मिलनातून पुढे स्वामी अयप्पांचा जन्म झाला. ही कथा आपण मागे ऐकलीच आहे. या आख्यायिकातून एक लक्षात येतं, दुसऱ्याच्या कल्याणाकरता केलेलं काम, कर्म आपल्याला चांगलं फळ देतं आणि स्वार्थीपणे वागाल तर वाईट फळ मिळतं. भगवान शिवाने जगाच्या कल्याणाकरता विषही पचवलं, पण राक्षसाला अमृत पिऊनही दुःख वाटायला आलं. ओम नमः शिवाय.